घेण्यात येणाऱ्या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद ही होऊ घातलेल्या धाराशिव नगरपालिका संदर्भात आहे. या धाराशिव नगरपालिकेच्या काल आरक्षण सोडतीचा जाहीर कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर लगेच प्रारूप मतदार यादी या ठिकाणी <clears throat> प्रसिद्ध झालेली आहे. परंतु <clears throat> या प्रारूप मतदार यादीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झालेला आहे. हा घोळ कसा झाला आणि प्रशासनाच्या यामध्ये एकदम अक्षम अशा चुका झालेल्या आहेत. त्या चुका झालेल्या आम्हाला या ठिकाणी त्यांना जाणीव करून द्यायचं आहे. जसं आपण म्हणतो की देशामध्ये वोट चोरी चालू आहे, तसं आपल्या धाराशिव नगरपालिकेमध्ये पण वोट चोरीचं प्रमाण झाल्यासारखं या, यातून सिद्ध होत आहे. आणि याची लेखी आकडेवारी संबंधित पत्रकारांना त्याची एक एक प्रत देण्यात येईल आणि आपण देखील त्याची खातरजमा करावी. आपण बघतो की दोन हजार बावीसला धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झाला होता, परंतु त्यानंतर ओबीसी आरक्षणाचा विषय होता, नंतर कोविडचा विषय होता, त्यामुळे निवडणूक प्रक्रिया थांबलेली होती आणि ओबीसी आरक्षणामुळे निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली होती. परंतु मागच्या काही कालावधीमध्ये धाराशिव नगरपालिकेत असेल किंवा राज्यातील निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था जाहीर झाल्या होत्या, त्या त्या अनुषंगाने अध्यक्षपदाची सोडत झाली. काल प्रभागातील स्थानिक आरक्षणाची सोडत झाली आणि प्रारूप यादी तयार झाली. परंतु या प्रारूप यादीमध्ये आपण बघतो की दोन हजार बावीसला जी फायनल मतदार यादी होती त्याच्यामध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर तफावत आहे. काय वार्डामध्ये माझं काय मत आहे की प्रभागामध्ये मतदारसंख्या वाढली पाहिजे तीन वर्षानं का कमी झाली पाहिजे? एकतर प्रभाग संख्यामध्ये मतदारसंख्या वाढली पाहिजे, परंतु काही प्रभागामध्ये जर एक एका ठिकाणी प्रभाग फक्त उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक पंधरा, त्याच्यामध्ये दोन हजार बावीसला मतदारसंख्या होती तीन हजार पाचशे एक्कावन्न आणि आता एक हजार सहाशे पंच्याऐंशी झालेली. मग इतकी तफावत कसं काय? एकतर मतदारसंख्या वाढली पाहिजे किंवा दोन हजार बावीस ते पंचवीसच्या दरम्यान जेवढी काही लोक मतदार वाढले असतील ते त्याच्यामध्ये ऍड व्हायला पाहिजे, का उलट मतदार कमी झाले? म्हणजे तीन हजार पाचशे एकावन्न मतदार होते तर आता त्या ठिकाणी एक हजार सहाशे पंच्याऐंशी झालेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक चौदा म्हणून आहे, त्या ठिकाणी दोन हजार बावीसला पाच हजार चारशे सत्याहत्तर एकूण मतदार होते, आता आठ हजार एकशे बावन्न असं त्या ठिकाणी मतदारसंख्या झालेली आहे. म्हणजे एका ठिकाणी जर लोकसंख्या पाच हजार एकशे त्र्याऐंशी आहे एका प्रभागामध्ये, लोकसंख्या एक पाच हजार एकशे त्र्याऐंशी जर असेल तर मतदान एक तर चार हजार किंवा साडेतीन हजार राहायला पाहिजे. तर या ठिकाणी लोकसंख्येपेक्षा जास्त म्हणजे साडेसहा हजार मतदार झालेला आहे. म्हणजे मतदार आले कुठून? म्हणजे या ठिकाणी आपण प्रभाग रचना केलेली आहे, प्रगणक घर दिलेला आहे, त्यानुसार घरं तर बदलले नाहीत, वार्ड रचना बदलली नाही, प्रभाग रचना बदलली नाही, मग मतदारसंख्या वाढली कुठून? बरं ठीक आहे, वाढली जरी असेल तर याच्यामध्ये त्यांनी एक आठ तारीख ते तेरा तारखेपर्यंत यामध्ये आक्षेप नोंदण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु यामध्ये आक्षेप नोंदवायचा कार्यक्रमाला म्हणजे कालावधी देखील त्याचा कमी आहे. आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की आता एका मतदारसंघामध्ये, आता उदाहरण देतो तुम्हाला, प्रभाग क्रमांक तेरा त्या भागातील मतदार एका ठिकाणी राहतात आणि त्यांचं मतदान गेले प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये. मग याच्यामध्ये काय होणार आहे, एकतर नागरिकांची हेळसांड होणार आहे. प्रत्येक नागरिकांना काय वाटतं की आपलं मतदान जवळपासच्या नजीक केंद्रामध्ये असावं, परंतु एक एक दोन दोन किलोमीटर लांब, जे की असं अद्यापर्यंत कधी घडलं नव्हतं, या प्रारूप मतदार यादीमध्ये प्रशासनाने खूप मोठ्या चुका केलेल्या आहेत. फक्त आमचं म्हणणं आहे की आता प्रोग्राम आठ ते तेराचा आहे, आठ तारीख गेली, नऊ तारीख गेली आणि त्याच्यामध्ये काय केलं की प्रत्येक मतदाराचा जर आपण त्या ठिकाणी आक्षेप मतदाराने जर घेतला तर त्याचं मतदान कार्ड किंवा आधार कार्ड जोडणं आवश्यक आहे. परंतु असं न होता जे काय बी एल ओ असतील, जे काय प्रशासनाची टीम असेल, प्रभाग रचना, तर ही जे मतदार वाढले ती ऑन फील्ड जाऊन हे काम करणार नाही. मग मग ह्यांनी फक्त प्रोग्राम राबवायचा फार्स ठेवलाय का की आठ ते तेरा प्रोग्राम असं त्यांनी दिनांक दिलेली आहे. समजा संबंधित मतदारांनी जर आपण या ठिकाणी राहतो, आता उदाहरणार्थ मी राहतो दत्तनगरला आणि माझं मतदान जर समर्थनगरला आले असेल तर मी जर दिलं तर ते नाव माझं परत माझ्या मतदारसंघात येईल का नाव या माझ्या भागात येईल का नाही याची खात्री प्रशासन आज द्यायला तयार नाही. फक्त म्हणत आहे की तुम्ही ऑब्जेक्शन द्या आणि परत काय म्हणतो की बल्कमध्ये द्या, परंतु असं बल्कमध्ये जर दिलं तर ते फेटाळून लावणार. कारण मी बघितलंय, आम्ही सगळ्यांनी प्रभाग रचना झाली होती, प्रभाग रचनामध्ये काय केलं होतं की त्याच्यामध्ये गाईडलाईन होत्या की राज्यमार्ग न ओलांडता, नदी नाल्या न ओलांडता, ओढा न ओलांडता असं रचना असावी. परंतु या ठिकाणी प्रभाग रचना करताना देखील राज्यमार्ग ओलांडण्यात आलेला आहे, नद्या ओलांडण्यात आलेल्या आहेत आणि त्या त्या ठिकाणी प्रत्येकाने ऑब्जेक्शन दिलेले होते, परंतु ते ऑब्जेक्शन त्यांनी सपशेल फेटाळले होते. म्हणून आम्हाला वाटतंय की याच्यामध्ये ज्या चुका या प्रशासनाने केलेल्या आहेत त्या मतदारसंघ त्या ते मतदार मतदानापासून वंचित राहतील. तर आमचं प्रशासनाला आपल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगणं आहे की तात्काळ यावरती उपाययोजना करून जे मतदार ज्या भागात राहतात त्यांचं मतदार त्याच प्रभागामध्ये यावं, जेणेकरून त्यांना मतदान करताना सोपं जाईल. कारण आज मतदारांना पण आमची विनंती आहे की आपलं मतदान त्या मतदान केंद्रामध्ये आहे का नाही हे देखील त्यांना आज मतदानाला जर गेलं आणि यादी जर बघितलं त्यांना कळतच नाही की आपलं नाव आहे का नाही, मग मतदान न करता माणूस नाराज होऊन माघारी येतो. तर आज कुणालाच माहित नाही की आपलं मतदान कुठल्या प्रभागामध्ये.
चौदा आणि पंधराचा विषय सांगा. ही एक मोठी केस आहे चौदा आणि पंधरा.
प्रभा श- शहरातले प्रभाग क्रमांक चौदा मध्ये दोन हजार बावीस ला पाच हजार चारशे सत्याहत्तर मतदान होतं आणि तीन वर्षाच्या कालावधीत आठ हजार एकशे बावन्न झाला आजच्या डेटला, आजच्या यादीला, म्हणजे एवढा फरक असू शकत नाही. आणि त्याच्या शेजारीच प्रभाग क्रमांक पंधरा आहे, मागच्या वेळेस पस्तीसशे एकावन्न होतं, वाढ वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे?
सोळाशे पंच्याऐंशीची यादी आली आजच्या डेटला. एवढं असं कसं असू शकतं? एखादा प्रभाग डायरेक्ट आठ हजार साडेआठ हजारचा आणि एक सोळा सोळाशेचा प्रभाग असं होऊ शकत नाही. त्यामुळे दोन हजार बावीस बावीसला जी यादी प्रसारित झाली आणि तीन वर्षात जेवढं मतदान वाढलं त्या हिशोबानं दोन हजार पंचवीसची यादी निघावी ही प्रशासनाकडून अपेक्षा.
नाही नाही मी मी सांगतो.
सांग- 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 सांग.
हो, आणि बोला.
नाही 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 तुम्ही हे करताय
चौदा पंधरा सांगा.
ऐका ना, मी सांगतो, मला सांगतो. दोन हजार बावीस ला
हा, चौदा पंधरा.
चौदाशे यादी असली तर
चौदाची पाच हजार तीनशे सत्याहत्तर होती अंतिम मतदार यादी, म्हणजे दोन हजार बावीस ची वॉर्ड रचना अंतिम झाली, त्या या वॉर्ड रचनेवर आधारित प्रारूप यादी प्रसिद्ध झाली, त्याच्यावर आक्षेप होऊन अंतिम यादी आली आणि ती अंतिम यादी होती पाच हजार तीनशे सत्याहत्तर आणि आता ती यादी आलेली आहे चौदाची आठ हजार तीनशे बावन्नची, म्हणजे दोन हजार तीनशे पंच्याहत्तर, म्हणजे जवळपास तीन हजार मतदार एका प्रभागात तीन वर्षात वाढलेले कालच्या आजच्या प्रसिद्ध झालेल्या प्रारूप यादी दाखवले चौदाची.
चौदा आणि पंधरा.
आणि तसंच पंधरामध्ये अंतिम यादी आली ती चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशीची आणि आज त्याची प्रारूप यादी आली एक हजार सहाशे पंच्याऐंशी, त्याच्याही तफावत सत्तावीसशे दोन हजार सातशे तीन मताची तफावत, म्हणजे कमी मतं झाली. तर तीन वर्षात मतं काही ना काही वाढले पाहिजेत का कमी झाली पाहिजे एका प्रभागात? हा चौदा आणि पंधरा नंबर प्रभागाचा गोल हा म्हणजे अतिशय आकडा मोठा असल्यामुळे आम्ही तुम्हाला हे आवर्जून हायलाइट करून सांगतो. परंतु त्यासोबतच सतरा नंबर प्रभाग, तेरा नंबर प्रभाग, एकोणीस नंबर प्रभाग, ह्याच्यात नक्कीच कुठला तरी म्हणजे हस्तक्षेप झालेला आहे आणि प्रशासनाने प्रशासनाने साहेब
नाही, मतदार यादीमध्ये जे मतदार वाढलेले आहेत मग ते आपण मतदार यादी पाहिली असेल ना, नेमके कुठले लोक आहेत काय नाही, आता एवढं सगळं सांगण्यापेक्षा मतदार यादीतले लोक नेमकं कुठले आहेत हे सांगा ना तुम्ही आता.
हा हा
दुसऱ्या प्रभागातले ना.
दुसऱ्या भागातले आहेत ना, इतर प्रभागातले. आता ह्या प्रभागात चौदा मध्ये
हेच सांगणं महत्वाचं आहे.
नाही, अशी काय उदाहरण आहेत का तुमच्या?
उदाहरण सांगतो ना, चौदा मध्ये हो चौदा मध्ये तीन हजार नाव वाढले, बल्कने टाकले, नाव नाही बल्कने टाकले, नाव नाही बल्क.
नावाने सांगा.
आता भौगोलिक रचना प्रशासनाने प्रसिद्ध केली होती, भौगोलिक रचना बावीसची तीच होती, आत्ताची तीच आहे. मग भौगोलिक रचना प्रसिद्ध झालेली आपल्या पत्रकार बांधवांना मिळालेली आहे, ती नसली तर आम्ही देऊ तुम्हाला. ऐका ना साहेब, आता ऐका, जाधववाडी, राघूचीवाडी, एकत्रवाडी आणि रसूलपुरा बौद्धनगर हा एरिया पंधरा नंबर प्रभागात आहे. हा मॅप बघितल्यावर आपल्या लक्षात येतो. आणि नगर रचनाकार जो असतो नगरपालिकेचा, त्यांनी आणि या यादीचं काम करण्यासाठी नेमलेले प्रगणक, बीएलओ यांनी पायी त्याचा दौरा करून नकाशा फायनल केलेला आहे.
मग नकाशा तज्ञ माहीत असताना मतदार यादीमध्ये फक्त राघोचीवाडीचे आता ही सोळाशे पंधरा नंबर प्रभाग जो आहे त्याच्यामध्ये एक हजार सहाशे पंच्याऐंशी मतदार दाखवले, तर त्याच्यामध्ये राघोचीवाडीचे पूर्ण घेतलेला आहे, परंतु जाधववाडी, केकस्तरवाडी आणि इकडचा रसूलपुऱ्यातला भाग हा पूर्णपणे हा यादीमधून वगळण्यात आलेला आहे. तर हे चुकून झालेली चूक नाहीये. शहरातील अंतर्गत रस्त्यातून जे प्रभागाची सीमा असतात तिथं शंभर पन्नास नावं इकडे इकडे चुकून होऊ शकतात आणि त्याच्यावरती आपण आक्षेप घेऊन अंतिम यादीमध्ये ती दुरुस्ती करतो. परंतु आता संकट असं आहे या शहरात नागरिकांवर, मतदारावर, हे पाच पाच हजार, तीन तीन हजार, दोन दोन हजार इतके लोकांची नावं जर बल्कने इकडचं तिकडे असेल तर प्रशासनानं सूचना देतानाच पहिल्यांदा सांगितले बल्कने तुम्ही अर्ज द्यायचे नाही. दुसरं लिहिले संबंधित मतदाराने अर्ज देता द्यायचा आहे आणि देताना आधार कार्ड वगैरे जोडायचं. आता आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हा प्रशासनाची भेट घेतली, कलेक्टर साहेब असतील, निवडणूक निर्णय अधिकारी, सीओ मॅडम यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली की एकतर कालावधी तीन दिवसाचा आहे आक्षेपाला. या शहरात त्र्याण्णव हजार दोनशे त्र्याण्णव मतदार आहेत, या मतदारांनी मतदार याद्या बघायचा आणि त्यानंतर आपले आधार कार्ड हे घेऊन आक्षेप घेऊन आपलं नेमकं नाव कुठल्या यादीत गेले तर एका मतदाराला किमान पाच सात प्रभागातल्या याद्या चेक कराव्या लागतील आपलं नाव हुडकण्यासाठी. तर आमचे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते त्या त्या भागातले आता जे त्यांनी अभ्यास आपापल्या भागातला करत आहेत त्यानुसार एवढ्या त्रुटी आम्हाला आढळलेल्या आहेत. आम्ही जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की आपण ह्या सुधारणा करून मतदाराला मतदानापासून वंचित ठेवू नये, कारण आगामी काळात जेव्हा मतदानाला मतदार बाहेर पडतील तर त्यांना आपला वार्ड सापडणार नाही आणि ज्या प्रभाग भौगोलिक रचनेनुसार आपण प्रभाग नेमलेले आहेत त्या त्या प्रभागामध्ये दुसरे नावं, तिथले नावं दुसरीकडे आहेत. म्हणजे निवडणूक प्रक्रिया जो उद्देश असतो तर ती कसा सफल होणार आहे.
आपण मतदार यादीचं अवलोकन केलं तर त्या अवलोकनामध्ये तुम्हाला असं आढळलं काय का विशिष्ट समाजाचे, विशिष्ट जातीच्या लोकांचं बल्कली ट्रान्सफर झाले?
नाही, तसं नाही काय झालेलं, एरिया वाईज केलेलं असं, म्हणजे विशिष्ट असं कुठल्या समाजाचं किंवा काही नाही, परंतु त्यांनी मतदारसंख्या एक एक हजार आणि दीड हजार मतांनी वाढलेली आहे.
एरियाची केली, एरिया पूर्ण एरिया.
मग आता त्या प्रत्येकाला असं नाही किंवा आपण प्रत्येकाचं नाव बघायचं आणि त्या मतदारांनी जाऊन तिथं आक्षेप नोंदवायचा, स्वतःचा आधार कार्ड फॉर्म भरून द्यायचा आणि मग ते नाव ट्रान्सफर होणार. जर नाही झालं तर काय करणार? म्हणजे प्रशासनाने प्रोग्राम केलाय, आता राहिला कालावधी फक्त तीन दिवसाचा, तेरा तारीख शेवट आहे त्याची.
मग ह्याचा ह्याचा दुष्परिणाम काय होईल वाटतं तुम्हाला? नंतर जर जर समजा अशीच प्रभाग राहिली.
मतदानाची टक्केवारी कमी होणार, कारण मतदाराला आपलं नावच कुठे माहिती नाही. कसं आहे, मत वाटतंय काय मतदाराला की आपल्या आपल्या भागातलं आपलं मतदान असावं. आता समजा मी उदाहरण काय दिलं की बाबा एका मतदाराचं नाव, आता उदाहरण इथं सांगितलं की बाबा मोहिते गल्ली, आचार्य गल्ली या भागातील लोकांचं नाव डायरेक्ट गणेश नगरच्या प्रभागामध्ये गेलं, म्हणजे एवढा मोठा तफावत, म्हणजे तेरा नंबर मधल्या प्रभागातलं मतदारांची नावं प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये गेली.
मग त्या मतदारांनी म्हणजे असं एक उदाहरण दिले मी, असं प्रत्येक प्रभागामध्ये झालेलं.
लोकसभेला सुद्धा असा प्रकार घडला होता. अनेक
त्यांना एवढा तफावत कधीच नव्हती. प्रारूप मतदार यादी ठीक आहे, विधानसभेच्या मतदानानुसार कट केलेली असती. प्रारूप मतदार यादीमध्ये चार पाचशे मताचा इकडे इकडे फरक होतो, परंतु हजार हजार दीड हजार मताचा होत नाही. ही प्रारूप यादी पहिल्यांदा तेवढ्या अक्षमत चुका झालेल्या त्या प्रारूप यादीमध्ये.
आणि सर चूक चूक चुकून होत असते बाउंड्रीची.
लोकसभे लोकसभेला आणि विधानसभेला किती मतदान होतं आणि आता किती मतदान आहे?
टोटल आता मतदान याच्यामध्ये
शहरातलं त्र्याण्णव हजार मतदान, त्र्याण्णव
शहरातलं त्र्याण्णव हजार आहे टोटल,
लोकसभेला लोकसभेला किती होतं?
त्यावेळेला शहाऐंशी हजार,
लमसम नव्वद हजारापर्यंत असेल, शहाऐंशी ते नव्वद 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 हजारापर्यंत असेल लमसम लमसम.
एक्क्या एक्क्याण्णव हजार, हे शहाऐंशी हजार दोन हजार बावीस ला होतं शहरामध्ये मतदान, आणि मागच्या ह्याला एक्क्याण्णव हजार होतं विधानसभेला.
सरी सर, प्रारूप यादी आहे, अंतिम नाही, प्रशासनाला वेळ दिलाय, तोपर्यंत तुम्ही असं कसं म्हणू शकता की याच्यामध्ये घोळ आहे?
एक वर्षात दोन हजार वाढले. मी
प्रशासनाने सांगू प्रशासनाने मान्य केले की आमच्याकडून ह्या चुका झाल्या, लेखी नाही त्यांना आमचं बोलणं झालं ना.
आहे का तुमच्याकडे?
आम्ही त्यांना लेखी निवेदन दिले, ते देताना
त्यांनी काय सांगितलं की आम्हाला तुम्ही रीतसर अशा मला अर्ज द्या, आम्ही तुमचे तुमचे जे म्हणजे जे ऑब्जेक्शन येतील मतदारांचे ते आम्ही स्वीकारून कारवाई करू म्हणून.
हे जे मतदार आहेत कुठले वाढले तर कुठले कमी झाले, याचा फायदा महाविकास आघाडीला होईल का महायुतीला होईल?
मतदानाचा फायदा होईल नाही होईल हा विषय नंतर आहे, परंतु मतदाराला मतदानापासून वंचित ठेवायचं नाही, त्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
हा मतदाराला मतदानापासून वंचित
मग तुम्ही जो हा चार्ट दिलाय याच्यामध्ये दोन हजार चार्ट आहे मतदारसंख्या दोन हजार पंचवीस, त्याच्यामध्ये चौदा आणि पंधराची मला कन्फर्म सांगा पाहिजे.
आणि
तुम्ही पंचवीस चार वाचले का म्हणा सर?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
हो सांग सांगतो ना, चौदाची रिपीट सांगतो तुम्हाला.
सांगा.
दोन हजार बावीस ला अंतिम मतदार यादी त्याच्यामध्ये पाच हजार तीनशे सत्याहत्तर इतके मतदार होते आणि आज तीन वर्षानंतर आठ हजार तीनशे बावन्न.
नगरपालिकेच्या नियमानुसार प्रविष्ट क्रमांक तीन मध्ये प्रभाग नियम आणि मतदारसंख्या दिली, तर त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं प्रभाग क्रमांक किती बघा तो पंधरा आहे ना, पंधरा मध्ये म्हणता तुम्ही फक्त सोळाशे पंच्याऐंशी मतदार
चौदा हो आम्ही यादी आणली
हो यादी आहे की आपल्याकडे
आहे, तर इथं नगरपालिकेमध्ये पाच हजार आठशे ब्याऐंशी
आहे. कसं आपली लोकसंख्या आहे, अहो लोकसंख्या आहे.
लोकसंख्या आहे सर ती. हो ना, बघा तुम्ही सर, लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये एस सी आणि एस टीची लोकसंख्या असते.
सर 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 आपण जे बघताय ना, आपला चार्ट जो आहे ना तो भौगोलिक रचनेचा आहे आणि त्याच्यासोबत लोकसंख्या दिलेली असते.
तुम्ही जो चार्ट दाखवताय तो तो लोकसंख्येचा चार्ट हा माझ्याकडे आहे तो चार्ट.
हा लोकसंख्या वेगळी.
ती तुम्ही जो चार्ट दाखवता का तसं एक उदाहरण देतो तुम्ही,
हा थांबा थांबा, आपल्या चार्ट मध्ये लोकसंख्या आहे किती आहे सांगा ते.
किती लोकसंख्या आहे बघा,
पाच हजार.
आपली साडेआठ हजार रुपये तुम्ही
हा
आठशे ब्याऐंशी
ती लोकसंख्या
थांबा, लोकसंख्या किती आहे?
पाच आठशे ब्याऐंशी.
पाच. प्रभाग क्रमांक पंधरा याची रचना म्हणजे आपल्या मित्राकडे आहे, तर त्याच्यात पाच हजार तीनशे लोकसंख्या आहे.
बघा.
पाच तीनशे लोकसंख्या असताना मतदारसंख्या तिथं आता एक हजार सहाशे पंच्याऐंशी.
आता
पाच तीनशे लोकसंख्या असताना इतक्या कमी प्रमाणात तिथं मतदारसंख्या येऊ शकते का?
आता काही ठिकाणी पाच हजार एकशे त्र्याऐंशी आहे, तिथं मतदान हजार सहा साडेसहा हजार झालेला आहे. मग एकतर कसं आहे, जेवढी लोकसंख्या असते, समजा पाच हजार लोकसंख्या असते उदाहरणार्थ, तर मतदान साडेतीन ते चार हजार व्हायला पाहिजे मतदान.
शीतल लोकसंख्या आहे.
हा ती लोकसंख्येची चार्ट दाखवला.
तर आमचं आमचं आज
कारण की प्रत्येक मतदारसंघ पाच हजार ते सहा हजारच्या दरम्यान मतदार आहेत प्रत्येक वार्डामध्ये. ही आकडेवारी अशी नाही, तीनशे, तीन हजार
आमचं आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला निवेदन देऊन विनंती केलेली आहे की या दुरुस्त्या आपण करून घ्याव्या. आणि आम्ही आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धाराशिव शहरातील जागरूक नागरिकांनाही विनंती करत आहोत की प्रशासनाने कुणाच्या तर दबावाखाली येऊन केलंय की आपले नाव प्रचंड तफावत असणार आहे, आपण राहतो एक ठिकाणी, आपले नाव दुसऱ्या प्रभागात आहेत, तर कृपया मतदारांनीही सतर्क राहून आपापले नाव या दोन दिवसात आज उद्याचे तपासून घ्यावेत, त्याप्रमाणे हे करावे. तर महाविकास आघाडीचे स्थानिकचे सर्व प्रभागात आपले कार्यकर्ते यादीवरती हे काम करून मतदाराच्या मदतीसाठी उपलब्ध आहेत, तर आपणही संपर्क करावा आणि आपले आक्षेप अर्ज आपण सादर करावे. पण हे करत असताना आमचं प्रशासनाला विनंती आहे की मतदाराला शेवटी मर्यादा येणार आहे. एका प्रभागात शंभर दोनशे तीनशे दुरुस्त्यासाठी ठीक आहे, आपण दोन दोन तीन तीन हजार लोक दोन दिवसात स्वतःचे नाव चेक करणार, आधार कार्ड देणार आणि या दुरुस्त्या करणार, ती कितपत शक्य आहे आणि मतदारावरचा म्हणजे होणारा अन्याय आपण कसा टाळणार?
तुम्ही प्रशासनाला भेट दिली, तुम्ही प्रशासनाला भेट दिली आणि
यापूर्वी आपण आक्षेप घेतला होता.
हे माजी नगरसेवक गणेश आसलेकर.
हे आपले नगरसेवक आहेत मागच्या निवडणुकीतले, यांचा एरिया प्रभाग क्रमांक गणेश असलकर हे नगरसेवक राहिलेले आहेत आणि हे मतदारांवर सतत म्हणजे लक्ष ठेवून बारीक असतात. हा एरिया क्लिअर क्लिअर इंगळी गल्ली वगैरे यांनी सांगतील यांच्या एरियातले काय परिस्थिती आजच्या या.
इंगळे.